नांदेडच्या मुखेड येथील बऱ्हाळी नाका येथे नवीन नेत्रालय लवकरच सुरू होणार आहे. या नेत्र रुग्णालयामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियेवर विशेष सवलत देण्यात येणार आहे. तसेच लेझरद्वारे शस्त्रक्रिया, काचबिंदू आणि रेटिनावर उपचार आणि सर्व दृष्टीदोषांवर दृष्टीदोषांवर उपचार या रुग्णालयात होणार आहे. उपचाराबरोबर सर्व इन्शुरन्स सुविधा देखील मिळतील. त्यामुळे ज्यांना नेत्रदोष असतील त्यांनी या नेत्रालयाला एकदा तरी अवश्य भेट द्यावी असं आवाहन डॉक्टरांनी केलेलं आहे.
तर नवमी ने- नेत्रालय आपण लवकरच सेवे- अ, सेवा देणार आहात, तर हे नेमकं कोण्या ठिकाणी असणार आहे?
हे आपलं बाराडी नाका मुखेड येथे मेन चौकात अण्णाभाऊ साठे चौकामध्ये नवमी नेत्रालय आहे.
हं. आता त्याच्यामध्ये आपण काय काय फॅसिलिटी देणार आहात?
आता आपलं जे डोळ्यांचं हॉस्पिटल आहे की पेशंटला चष्म्याचा नंबर काढून देणे, मोतीबिंदू ऑपरेशन करणे किंवा लहान मुलांमधील काही तिरळेपणाचा काही प्रॉब्लेम असेल तर तिरळेपणाबद्दल ऑपरेशन करणे, काही जणांना डायबिटीजमुळे पाठीमागच्या पडद्याला जो धोका असतो तर त्या रेटिना सर्जरी करून देणे किंवा काही जणांना बराचसा चष्म्याचा नंबर मोठा असेल तर लॅसिक सर्जरी, जे की चष्म्यापासून मुक्ती भेटेल, की चष्मा कधी लावायची गरजच भासली नाही पाहिजे, तर ते लेझर टेक्नॉलॉजी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हं. बरं, ह्या आता सध्याच्या डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना, लहान लहान विद्यार्थ्यांवर मोबाईलचा फार मोठा स्क्रीनचा फटका बसत आहे आणि त्यांचे डोळे अतिशय निकामी होताना दिसता दिसत आहे. त्याचं काय कारण असणार? काय?
त्याचं कारण असं असतं की जेव्हा आपण स्क्रीन वर्क करतो तर स्क्रीन वर्क करत असताना नॉर्मली युज्वली आपण एकूण एकाला बोलत असताना एका मिनिटाला जर समजा आपल्या लीड्स, डोळ्याच्या जे लीड्स आहेत दहा वेळा जर उघडझाप होत असतील तर जेव्हा मोबाईल वर्क करताना ते सहाच वेळा होतात, म्हणजे ब्लिंकिंग सेन्सेशन कमी होतं, त्याच्यामुळे ड्रायनेस जाणवणे किंवा डोळ्याला तिरळेपणा होण्याची शक्यता किंवा आपलं चष्मा लागण्याची शक्यता हे असतं. तर त्याच्यामुळे जेवढं स्क्रीन वर्क आजकाल कमी करता येईल तेवढं बरं राहील.
बरं साहेब, आपलं नाव ऐकून आहे, त्याच्यानंतर आपण पुण्यासारख्या ठिकाणी सेवा दिला, हे नेमकं कोण्या ठिकाणी दिलेलं आहे?
आता आपलं मी दोन हजार सात पासून पुण्यामध्ये राहतो, तर पुण्यामध्ये जे देशपांडे आय हॉस्पिटलमध्ये आहे तिथे मी मार्केटिंग मॅनेजर प्लस काउन्सिलर म्हणून काम करतो. तर तिथे बरेचसे बरेच वर्ष झालं तिथे मी जॉब करतो, म्हणून आपल्या जे ग्रामीण भागातली जे मुखेड असेल, देगलूर असेल, नायगाव तालुक्यातील बरेचसे पेशंट आतापर्यंत एक तीनशे ते चारशे पेशंटनी येऊन तिथे येऊन ऑपरेशन करून गेलेले आहेत. तर तिथे पण टेक्नॉलॉजी अशी आहे की बिना भूल, बिना पट्टी, बिना ॲनेस्थेशिया आणि पेशंटला राहण्याची, जाण्या येण्याची सोय पण हॉस्पिटल थ्रूच होते, देशपांडे I hospital through.
हं.
तर ते आमच्या असं लक्षात आलं की तरी आता जे नवमी नेत्रालय आहे ते देशपांडे आय हॉस्पिटलशी पण संलग्न आहे.
हं, हं.
तर असं लक्षात आलं की ग्रामीण भागातील लोकांना जाणे येणे किंवा त्यांच्यासोबत अजून एक रिलेटिव्ह येणे ते थोडं खर्चिक होत असल्यामुळे त्यांना कन्व्हिनियन्स पडण्यासाठी, म्हणजे ग्रामीण लोकां ग्रामीण भागातल्या लोकांना सुविधा भेटण्यासाठी आपण हे एक सब सेंटर किंवा सेकंड ब्रँच म्हणून आपण इथे ओपन केलेले आहे. तसंही देशपांडे आय हॉस्पिटलचे पुण्यामध्ये तीन ते चार ब्रँचेस आहेच आहेत, जे की सगळ्या योजना टाईप आहेत.
हं.
ज्याचं कोणाचं इन्शुरन्स असेल तर कॅशलेस इन्शुरन्स आहे, शहरी गरीब योजना आहे, महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, तर हे असे ब- काही जणांची एखाद्याची परिस्थिती नसेल तर योजने थ्रू पण ऑपरेशन फ्री होतात आमच्याकडे. काही ट्रस्टचे पण होतात, जसं की दगडूशेठ ट्रस्ट आहे, दगडूशेठचं जे ट्रस्ट आहे त्याच्या थ्रूचे पण आपल्याकडे देशपांडेमध्ये ऑपरेशन होत आहेत.
हं.
तर ते आता ग्रामीण भागातल्या लोकांना कन्व्हिनियन्स पडण्यासाठी आपण पिकअप ड्रॉपची पण सोय केलेली आहे.
हं.
आणि आता ते जे काही ऑपरेशन असतील, कोणी जर पेशंटचं नातेवाईक पुण्यात राहत असेल तर पुण्यात देशपांडे आय हॉस्पिटलमध्ये होईल, आणि जर पेशंट जर इकडेच राहणारे असतील तर ते नांदेड किंवा मुखेडसारख्या ठिकाणी ऑपरेशन होणार आहे.
हं. हं.
पेशंटला कुठेही जायची यायची गरज नाही. पेशंटला आम्ही आमच्या व्हॅनमध्ये घेऊन जाऊन ऑपरेशन करून घरपोच सोडतो.
बरं
आणि जे काही ऑपरेशन करणार त्याला कसली भूल, पट्टी, ॲडमिट काही नाही. आणि जे ऑपरेशन चालू आहे ते नातेवाईकांना लाईव्ह दाखवण्याची पण आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे.
बरं, नवमी नेत्रालय आपण मुखेडमध्येच का आपण निवडलात? हे लोकेशन का आवडलं आपल्याला?
आता नवमी नेत्रालय म्हणजे काय होत होतं की आपले जे मुखेड तालुका, नायगाव तालुका किंवा देगलूर तालुका ह्या गावचे बरेचसे जे पेशंट येत होते, तर त्यांचं असं निदर्शनात आलं की त्यांच्यासोबत येणाऱ्या नातेवाईकांची धावपळ किंवा त्यांना पुण्याला देशपांडे हॉस्पिटलमध्ये येत होते, तर त्यांची जी येण्या जाण्याची धावपळ त्यांना कमी व्हावी किंवा त्यांना कसला त्रास होऊ नये म्हणून असं नि- असं वाटलं मला की आपल्याकडून ग्रामीण भागातल्या लोकांची सेवा करता यावी म्हणून हे इथं सुरू करण्यासाठी डिसिजन घेतलेला आहे.
कुठे यायचे ते? हा,
आणि त्याचा मला असं वाटतं की त्यांना त्याचा पुरेपूर फायदा होईल की त्यांना जाण्या येण्यासाठी वेळ वाचेल, जाण्या येण्याचा खर्च वाचेल, म्हणून इथे निवडलेला आहे.
मोबाईल पाहून आपल्या लहानशा छोट्या मुलांचे जर डोळे जर खराब झाले असतील किंवा चष्मा लागला असेल, त्याच्यानंतर आपल्या घरातील वयोवृद्ध असतील त्यांना मोतीबिंदू झाला असेल, आता ह्यांना दाखवण्यासाठी आपल्याला नांदेड किंवा पुणे ह्या या ठिकाणी न जाता आपल्या सेवेमध्ये त्र्यंबक पाटील रातोळीकर यांनी एक नोव्हेंबर रोजी नवमी नेत्रालय याचं इथे लोकार्पण ठेवलेले आहे. तरी सर्व जनतेने याचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केलेले आहे. Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded. नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं स्वागत. डोळे डोळे म्हणल्यानंतर आपल्याला निसर्गाची किमया वाटावी तेवढी कमीच, कारण का ह्या डोळ्याने आपल्याला निसर्गाचा आनंद घेता येतो. डोळे म्हणल्यानंतर आपल्याला वाचता येतं. डोळे म्हणल्यानंतर आपल्याला दूरदृष्टी लक्षात येते. अशाच आपण डोळ्यावरती चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत नवमी नेत्रालय येथील ऑनर त्र्यंबक पाटील रातोळीकर आहेत आपल्यासोबत आणि आपण त्याच्यासोबत बातचीत करणार आहोत.